हदगाव तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीवर भाजपाचा झेंडा फडकवणार खासदार अशोकराव चव्हाण. वाळकी येथील कार्यकर्ता मेळाव्यातून निवडणुकीचे रणशिंग फुंकले. हदगाव आणि हिमायतनगर विधानसभेत भारतीय जनता पक्षाची संघटना मजबूत करून आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये भाजपाचा झेंडा फडकवण्याचा निर्धार राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांनी व्यक्त केला. वाळकी बुद्रुक, तालुका हदगाव येथे भाजप हदगाव पूर्व मंडळाचे तालुका अध्यक्ष भागवत देवसरकर यांच्या पुढाकाराने आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी उमरेडचे आमदार किशनराव वानखेडे, किनवटचे आमदार भीमराव केराम, माजी आमदार अमरनाथ राजूरकर, जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख, सभापती संजय लहानकर आदी मान्यवर उपस्थित होते. खासदार चव्हाण म्हणाले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि राज्य सरकारने सर्वसामान्य जनतेसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. शेतकरी, कामगार आणि समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत विकास पोहोचवणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे. आता कार्यकर्त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सज्ज व्हावे. पुढे ते म्हणाले, हदगाव तालुक्यात तरुण नेतृत्व पुढे येत आहे. भागवत देवसरकर यांच्यासारखे कार्यकर्ते पक्षाची ताकद वाढवण्यासाठी चांगले काम करत आहेत. अशा तरुणांना संधी देऊन हदगावात नवी राजकीय क्रांती घडवू. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांमध्ये भाजपाचा झेंडा फडकवू. खासदार चव्हाण यांनी हदगाव तालुक्याकडे अधिक लक्ष देण्याचं आश्वासन देत म्हटले, हदगावच्या सर्वांगीण विकासासाठी मी वारंवार येथे येणार आहे, पण कार्यकर्त्यांनी मला बोलावण्यासारखे काम करून दाखवा. त्यांच्या वक्तव्याने उपस्थितांमध्ये उत्साह आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. मेळाव्यातील उपस्थिती प्रचंड होती. भाजप पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या यशासाठी ओम इंदेवार, देवानंद वानखेडे, स्वप्नील रामगिरवार, शशिकांत बंडावार, अविनाश कदम आदींनी विशेष परिश्रम घेतले. वाळकी येथील या मेळाव्यातून भाजपने हदगाव तालुक्यात आगामी निवडणुकीचे रणशिंग फुंकत पक्ष संघटन बळकटीस आणण्याची दिशा स्पष्ट केली.